आहे. तर तुम्हाला काय वाटतं की राजकारणामध्ये सुद्धा स्पर्धा तशीच वाढली आहे का?
पूर्वी जो राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अतिशय शुद्ध, आणि मी सुधारण सांगेल की ग्रामपंचायतचा सदस्य 5 वर्ष झाल्यानंतर 5 वर्षांनी सरपंच, 5 वर्षांनी पंचायत समिती सदस्य, 5 वर्षांनी जिल्हा परिषद सदस्य, नंतर तो आमदार, नंतर तो राज्यमंत्री, नंतर मंत्री आणि नंतर काहींच्या नशिबात असला तर मुख्यमंत्री. आता राजकारणामध्ये येण्यासाठी फार एवढी का तपश्चर्या करायला लागत नाही की म्हणजे कुठेतरी वलय असलं पाहिजे, पक्षाचं वलय, कुटुंबाचं वलय किंवा काही इव्हेंट करून सुद्धा लोक त्या ठिकाणी राजकारणामध्ये येतात आणि ते दूरगामी टिकणार नाही. शेवटी समाजकारणाची ओढ मनामध्ये असेल आणि जर राजकारणामध्ये आला तर राजकारण सुद्धा करताना एक आनंद वाटतो.